नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एक दोनच दिवसापूर्वी अमित शहा आणि शरद पवार यांच्यामध्ये एक आपल्याला जुगलबंदी पाहायला मिळाली की अमित शहाने शरद पवारांना उद्देशून असं म्हटलं की दगाबाजीचं राजकारण आता संपलं आहे. मग त्यानंतर शरद पवारांनी ते तडीपार म्हणून यांचा उल्लेख केला. अन्य दोघांनी एकमेकावर टीका केली आणि त्यानंतर मग भाजपने पुन्हा सांगितलं की आम्ही लवासाचं प्रकरण बाहेर काढलं, लवासाचं प्रकरण बाहेर काढता येईल म्हणून. तेव्हा अशी एकमेकावर टीका केली गेली तर ती आपल्याला सगळ्यांना असं वाटतंय की खरं ते प्रकरण एकमेकाची बाहेर काढतील का? तर नाही. ती जुगलबंदी जी होती दोघांमध्ये ती फिक्स मॅच होती, मॅच फिक्सिंग होतं. हे ह्यांचं मॅच फिक्स अशी अनेक वेळा असते, त्यामध्ये ह्या लोकांना काही वाटत नाही, ते दररोज एकमेकावर टीका करत असतात, त्या संदर्भात त्यांना काहीही वाटत नाही. त्यामुळे जी अमित शहा आणि शरद पवार साहेबांवर केलेली टीका आहे आणि त्याला शरद पवार साहेबांकडून मिळालेलं प्रत्युत्तर आहे, ही सगळी ठरलेली मॅच त्यांची होती, फिक्स मॅच होती. जशी यापूर्वी शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्येही असे होत असे की बाळासाहेब ठाकरे शरद पवारांना वाटेल तशी त्यांच्यावर टीका करत असत, मैद्याचं पोतं किंवा आणखीन काही खूप काही त्यांच्यावर टीका करत असत. अजूनही त्या चित्रफिती आहेत, त्यांची भाषणं आहेत जाहीररित्या. त्यामुळे बाळासाहेब अशी टीका करायचे, त्याला शरद पवार उत्तरही द्यायचे, खुमासदार शैलीमध्ये शरद पवार उत्तरही द्यायचे दुसऱ्या सभेच्या माध्यमातून. परंतु त्यानंतर दोनच दिवसानंतर ह्या दोघांचे एकत्र असलेले फोटो बघायला मिळायचे. मग हे कसं काय, म्हणजे ती पण मॅच फिक्सिंग होती का, असा आपण अर्थ काढायचा का? त्यानंतर असं आहे की शरद पवार साहेबांची कन्या सुप्रिया ताई ह्यांचा विवाह हा स्वतः बाळासाहेबांच्या पुढाकारानेच जमलेला आहे. स्वर्गीय बाळासाहेबांनी आपल्या बहिणीचा मुलगा म्हणजे स्वतःच्या भाच्याला शरद पवारांची कन्या दिलेली आहे, मागून घेतलेली आहे. म्हणजे हा विवाह जो आहे तो बाळासाहेबांनी जुळवलेला आहे. त्यामुळे असे हे व्याही व्याहीच आहेत. सदानंद सुळे जे शरद पवार साहेबांचे जावई आहे, जामात आहे, ते बाळासाहेबांचे भाचे आहेत. त्यामुळे एकमेकावरची ही टीका फारशी मनावर घेत नाही, ही एक त्यातली मुख्य मेख आहे.
ह्या नेते मंडळींना एकमेकावरच्या टीकेची सवय झालेली असते, त्यामुळे त्यांना ह्या टीकेचं काही वाटत नाही, एवढे ते निगरगट्ट झालेले असतात. त्यांना अशा टीकांची उलट पक्षी अशी टीका तर नाही झाली तर त्यांना नवल वाटतं, म्हणजे त्यांना चैन पडत नाही असं आपण म्हणावं असं वाटतं. आणि ह्यांचे संबंध एवढे घट्ट असतात, एवढी टीका होऊ नये, यांचे संबंध एवढे घट्ट असतात. उदाहरणार्थ आता मोदी आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध व्यक्तिगत पातळीवर अतिशय चांगले आहेत. म्हणजे उद्धवजी ठाकरे जेव्हा आजारी होते मुख्यमंत्री असताना, त्या काळात त्यांचं ऑपरेशन होतं, त्या काळात त्यांनी फोन कुणाला केला असेल, मुख्य फोन पहिला फोन तर तो पंतप्रधान मोदीजींनाच केला होता. आणि मोदीजींनी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या होत्या आणि त्यांच्या ते तब्येतीची कायम चौकशी करत असत. त्यानंतर मोदी आणि पवार हे दोघांचे संबंध किती जवळचे आहेत. त्यानंतर मोदी आणि ममता बॅनर्जी, एकदा मोदीजींनी सांगितलेलं आहे की ममता बॅनर्जी त्यांना ते खास एक तिकडे बंगालमध्ये एक बर्फी बनते, तर ती बर्फी मोदीजींना आवडते, कारण प्रत्येक राज्याची अशी एक खासियत असते, खाद्यपदार्थांची एक खासियत असते, एक वेगळा असा खाद्यपदार्थ असतो प्रत्येक राज्यामध्ये. तर त्या ममता बॅनर्जी आहे त्या खास तो पदार्थ, ती बर्फी खास मोदीजींना वर्षातून एकदा आणतात, भेट म्हणून आणून देतात, भेट म्हणून आणतात. तर एवढे या लोकांचे संबंध असतात. आणि आता दुसरी गोष्ट अशी आहे की शरद पवार साहेब मोदी आणि शहांना सध्या तरी दुखवणार नाही, कारण या दोघांच्या हातात सगळी सत्ता आहे. मग ज्याच्या हातात ससा तो पारधी. त्यामुळे हे शरद पवार साहेबांना नक्की कळतं आहे की आपल्या हातात आहे काय, काही नाही, आपण फक्त टोकाची टीका करायची असते. ती का टोकाची टीका करायची, तर केवळ कार्यकर्ते खुश व्हावेत अशी टीका केली की कार्यकर्ते खुश होतात, त्यांच्या चैतन्य निर्माण होतं, त्यांची ऊर्जा निर्माण होते. समोर सभा चालू असेल तर कार्यकर्ते टाळ्या वाजवतात, घोषणा देतात, त्यांचा जोश निर्माण होतो. म्हणजे अमित शहा पण त्यासाठीच त्यांनी केलं, कारण ते शिर्डीच्या सभेमध्ये बोलले, तिथं संपूर्ण राज्याचं अधिवेशन ते होतं आणि तिथे पण त्यांना कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य आणायचं होतं, जोश निर्माण करायचा होता, उत्साह निर्माण करायचा होता. त्यामुळे तसे त्यांनी विधान केलं. आणि तसं एक नाही, त्यांनी अनेक विधानं तशी केली. त्यांचं भाषण ऐका, ते जोशपूर्णच आहे. आणि शरद पवार साहेबांनी आता जी मरगळ आलेली, एकूणच विधानसभेला खूप पानिपत झालेलं आहे, कार्यकर्त्यांची मरगळ आलेली आहे, निरुत्साह आहे आणि कार्यकर्ते आपले टिकतील कसे, त्यांच्यात जर उत्साह निर्माण झाला नाही, चैतन्य निर्माण झालं नाही, ते आपण फुंकलं नाही चैतन्य, तर ते फुंकर घातली नाही तर कार्यकर्ते आपल्या जवळ थांबतील कसे? ह्या उद्देशाने त्यांना अधूनमधून अशी विधानं करावी लागतात, चर्चेत राहतील, ज्याच्यावर वाद थोडासा निर्माण होईल, चर्चा होईल, अशी त्यांना विधानं करावी लागतात.
त्यामुळे मोदी शहांच्या पवारसाहेब वाटेत जाणार नाहीच. याचं कारण असं आहे की त्यांना, पवारसाहेबांना सुप्रियाताईंची, त्यांच्या कन्येचीच मोठी काळजी आहे. त्यामुळे ते यांना दुखवतील कशाला? सगळी सत्ता यांच्या हातात आहे, राज्याची, केंद्राची, अन्य सगळी. त्यामुळे ते दुखावणार नाहीत. उलट त्यांची जी कामं आहेत पवारसाहेबांची, ते स्वतःची कामं करून घेतील, मोदी शहांकडनं हुशारीने करून घेतील आणि करून घेतात. हे पवारसाहेबांचं एक वेगळी खासियत आहे. सत्ता कुणाची असो, स्वतःची कामं ते बरोबर हुशारीने, चातुर्याने करून घेतात. त्यामुळे टीकेमागील आपण यातला अर्थ समजून घ्यायला पाहिजे. आपण लोक त्यांची टीका मनावर घेतो सामान्य कार्यकर्ते आणि आपापसात भांडत राहतो आणि कोर्टामध्ये एकमेकाच्या विरोधात फेऱ्या मारतो. ह्यातला आपल्याला मुख्य यांच्या भांडणामधील भावार्थ हा समजला पाहिजे. तो जर समजला, अर्थ मागचा समजला, तर सामान्य कार्यकर्ते ह्या मोठ्यांच्या भांडणांवरून, ह्या लुटूपुटूच्या भांडणांवरून आपापसात सामान्य कार्यकर्ते लढणार नाहीत <coughs> आणि एकमेकावर केसेस टाकणार नाहीत आणि कोर्टामध्ये फुकटच्या विकतच्या फेऱ्या मारत राहणार नाहीत. मंडळी, आपल्यावर काय मत आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.